अगदी पाचशे ते सहाशे फूट अंतरावर कोणत्याही प्रकारची वीज मोटार न लावता एकसारखं ड्रीप सिंचन होतं, अशा स्वरूपाची पा इस्रायली तंत्रज्ञानाची जी ठिबक सिंचनाची पद्धत आहे ती गेल्या वर्षी बारामतीच्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्रानं शेतकऱ्यांच्या बांधावर आणली आणि त्याचं राज्यभरात अतिशय अप्रूप झालं, कौतुक झालं. मात्र ही ड्रीप भारताच्या भौगोलिक परिस्थितीमध्ये नेमकी कशा पद्धतीने काम करते हे पाहण्यासाठी चक्क इस्रायलचे कृषी दूतावासाचे अधिकारी आणि कृषी दूतावासातील राजनैतिक अधिकारी आज बारामती तालुक्यात आले होते आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतावर प्रत्यक्ष जाऊन एनड्रीप या इस्रायली तंत्राच्या ठिबक सिंचनाची पद्धत स्वतः पाहिली आणि शेतकऱ्यांचं देखील कौतुक केलं. ही इस्रायली पद्धतीची ठिबक सिंचनाची पद्धत शेतकऱ्यांनी अवलंबली तर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचा खर्चही कमी होणार असून शेतीला अधिकाधिक अंतरावर एकसारखं पाणी मिळण्यास मदत होईल आणि त्याचबरोबर अत्यंत अल्प पाण्यामध्ये उत्तम प्रकारे शेती करता येऊ शकते असा संदेश देखील आम्हाला यातून मिळाला असल्याची माहिती इस्रायली दूतावासातील राजनैतिक अधिकाऱ्यांनी दिली. या राजनैतिक अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात कशा प्रकारे हे तंत्रज्ञान आत्मसात केले आहे याची माहिती कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून घेतली. ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश नलावडे आणि कृषी विज्ञान केंद्राच्या विषय तज्ज्ञांनी या शेतकऱ्यांची माहिती इस्रायली दूतावासाच्या अधिकाऱ्यांना दिली होती आणि त्यानुसार मिस्टर उरी रुबिनस्टेन हे जे इस्रायलचे ॲग्रिकल्चर क्षेत्रातले, कृषी क्षेत्रातले दूतावासाचे अधिकारी आहेत, त्यांनी या ठिकाणी भेट दिली आणि त्यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन कशा प्रकारे हे ठिबक सिंचन केलेले आहे याची माहिती स्वतः घेतली आणि शेतकऱ्यांचं कौतुक केलं. याच दरम्यान त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील केलं. इस्रायलमध्ये पाण्याचा वापर अतिशय काटकसरीने केला जातो. इस्रायलमध्ये पर्जन्यमानाचं प्रमाण कमी आहे. या पाण्याचा प्रत्येक थेंब शेतीसाठी अत्यंत काळजीपूर्वक वापरला जातो. तशाच स्वरूपाचा वापर भारतातील शेतकरी करू लागले आहे, त्याचं फार कौतुक वाटतं असं निरीक्षण देखील इस्रायली कृषी दूतावासाच्या राजनैतिक अधिकाऱ्यांनी व्यक्त केलं. आज बारामती तालुक्यातील विविध गावांमध्ये जाऊन त्यांनी इस्रायली तंत्रज्ञानाने सुरू असलेल्या या ठिबक सिंचनाची पद्धत पाहिली.
Our strength is in fertigation.
Yeah.
So I C L technology,
Sanjay is here.
Hmm.
I C L technology, it's the best fertilizers technology that uh, we have as an Israeli company worldwide.
Yes.
महाराष्ट्रातील शेतकरी कल्पक आहेत, महाराष्ट्रातील शेतकरी प्रयोगशील आहेत, अभ्यासू आहेत, जिज्ञासू आहेत आणि महाराष्ट्रातील शेतकरी अशा प्रकारचं कोणतंही तंत्रज्ञान लवकर आत्मसात करतात ज्याची त्यांच्या शेतीला गरज आहे. त्यामुळंच इस्रायल आणि महाराष्ट्राचं शेतीचं संयुक्तिक युग गेल्या अनेक वर्षापासून पाहायला मिळतंय. इस्रायलमधील बहुतेक तंत्रज्ञान हे आधुनिक असलं तरी ते महाराष्ट्रातील शेतीला बऱ्याचदा अतिशय उपयोगी पडतं. त्याला कारण इथले शेतकरी आणि इथलं तंत्रज्ञान, इथले तज्ज्ञ आणि इथल्या संस्था अतिशय त्यामागे महत्त्वाचं काम करतात. अशा स्वरूपाचं कौतुकोद्गार या कृषी दूतावासाच्या दूतावासातील राजनैतिक अधिकाऱ्यांनी व्यक्त केलं आणि त्याचबरोबर बारामतीच्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचं कौतुक केलं. गेली पन्नास वर्षाहून अधिक काळ ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शाश्वत विकासासाठी होत असलेलं काम आणि त्यासाठी सातत्याने नाविन्यपूर्ण गोष्टींचा घेत असलेला ध्यास आणि ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्यासाठी ट्रस्ट प्रयत्नशील असल्याचे पाहून त्यांनी देखील या संदर्भात कौतुक केलं. ट्रस्टचे प्रमुख राजेंद्र पवार, त्याचबरोबर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं देखील त्यांनी या दृष्टीनं कौतुक केलं.
रखना है. अगर ये अच्छी क्वालिटी की होगी तो वो हीट पैदा नहीं होगी, गर्मी नहीं होगी इसमें, ठीक है ना? अपना रूट का जो एरिया है वो नॉर्मल टेम्परेचर पे रहेगा, ठीक है? अभी जो यहाँ पे है, कौन आप आते हैं ना इनके पास में? तो सर आएंगे नेक्स्ट, उसमें जो है सीजन में आप ये मल्च नहीं खरीदेंगे, ठीक है?
Sir, अभी Black soil. So water can penetrate after four hours up to this area.
Yes.
हाँ. And because of the bed, so water will go from upward side to down side. All the soil is saturated, it can work well.
Okay, we are connected for, we are married for two years. So you will be the best farmer here with Israeli knowledge and technology.
It's the first time.
But you have to change the mulching for the next crop. Show him and then explain him.
Yeah, I will show.
Next next time.
I will show him now.
Okay.
Sir, आता याच्यानंतर आता हे तर.